लक्ष असू द्या, पुढच्या रथसेवेकरीच्या इशाऱ्यावर लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. बस, थांबवा, थांबवा. संत शिरोमणी देवादेव यशवंतराव महाराज की.
देव मामलेदार यशवंतराव महाराजांची पहाटे महापूजा संपन्न झाल्यानंतर दुपारी महसूल आणि पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या हस्ते सजवलेल्या रथाचं पूजन करून आरती करण्यात आली. सालाबादाप्रमाणे रथ ओढण्याचा मान पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाला. शहरातील मुख्य रस्त्यावरून रथाची मिरवणूक काढण्यात आली. रथमार्ग रांगोळ्यांनी सजविण्यात आला होता. रथाच्या अग्रभागी लेझिम, टिपरी, पारंपरिक आदिवासी वाद्य संबळ यासह शहर आणि तालुक्यातील बँड पथके सहभागी झाले होते. ठिकठिकाणी सुवासिनींनी रथपूजन केले. चौका चौकात रथाचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. सामाजिक संस्था आणि मित्रमंडळांच्या वतीनं पाणी, दूध आणि फराळाचे वाटप करण्यात आले. रथ मिरवणुकीमुळे शहरातील सर्व प्रमुख रस्ते गर्दीनं फुलून गेले होते. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. रात्री उशिरापर्यंत रथ मिरवणूक सुरू होती.
लक्ष असू द्या, पुढच्या रथसेवेकडे लक्ष असू द्या.
मालेगाव ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, उज्ज्वल सिंग राजपूत, विजया पवार, उपपोलीस निरीक्षक दत्तात्रेय राऊत यांच्यासह महिला पोलीस, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी शरद शिंदे, Disha News, नाशिक.